भवानी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहब तुम आगे बढ़ो. कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर तुम आगे बढ़ो. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचा जाणता राजा छत्रपती शिवराय, तुम्हा आम्हा सर्वांचे वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या चरणी प्रथमतः नतमस्तक होतो. आज महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या सभेसाठी उपस्थित मोठ्या संख्येनं जनसागर या व्यासपीठावर ज्यांची आत्ताच प्रामुख्याने उपस्थिती लागली ते तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार आदरणीय भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर, vaijapur नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय साबेरबाई, डॉक्टर राजीवजी डोंगरे सर, कुशलजी अंकल, मधुकररावजी वालतुरे सर, ॲडव्होकेट प्रतापराव पाटील निंबाळकर, दिनकर बापू पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विजूदादा पवार, महिला भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षा जयमालाताई वाघ, प्रकाशभाऊ शिंदे माजी शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि या सभेसाठी मोठ्या उत्साहाने उपस्थित असणाऱ्या महायुतीच्या तीनही पक्षाचे मित्र पक्षाचे पदाधिकारी, सहकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या लाडक्या बहिणी, तरुण भावांनो आणि पत्रकार मित्रांनो, बांधवांनो, ही vaijapur vidhansabheची निवडणूक ही कुण्या एका माणसाला आमदार करणं इथपर्यंत ही निवडणूक महत्वाची नाही. ही निवडणूक vaijapur तालुक्याचा जो शाश्वत विकास मागच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये तालुक्याचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सरांनी जी 3000 कोटीची विकास कामं केली, त्या विकास कामांमध्ये अधिकची भर घालण्यासाठी ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे. त्यामुळे ही निवडणूक आपल्याला विकासाच्या मुद्द्यावर करायची. मतदारसंघामध्ये केलेली कामं, झालेला विकास या मुद्द्यावरती आपल्याला जनतेच्या समोर जायचं आणि जनतेला, माता भगिनींना, तरुण बांधवांना, सहकाऱ्यांना विनंती वजा आवाहन करायचं का जो विकास प्राध्यापक बोरनारे सरांनी मागच्या 5 वर्षाच्या कालखंडात केला तो विकास जर आगामी काळात पूर्ववत सुरू ठेवायचा असेल तर परत एकदा प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सरांना महाराष्ट्राच्या सार्वभौम सभागृहामध्ये पाठवावं लागतं. परंतु होत आहे काय, समोर विरोधक आहे, महाविकास आघाडीचे विरोधक असताना त्यांच्याकडे मागच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये, मागच्या 20 वर्षामध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार आणि त्यांची जी प्रचार करणारी टोळी आहे त्यांनी मागे काय केलं त्यांना ते सांगता येईना, पुढं काय करणार ते सांगता येईना, परंतु कुठंतरी आरोप करायचा.
कुठंतरी दुसऱ्यावरती शिंतोडे उडवायचे, परंतु ज्या वेळेस तुम्ही दुसऱ्यावरती आरोप करणार असाल, एक बोट तुम्ही समोरच्यावर केला तर चार बोट ही तुमच्याकडे असतात. निवडणूक ही अतिशय महत्वाची आहे आणि तुमची संख्या ही दाखवून देते का 20 तारखेच्या मतदानानंतर या मतदारसंघात आमदार रमेश पाटील बोरनारे सर होणार म्हणजे होणार बांधवांनो. परंतु विरोधक आरोप काय करतात? प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सरांनी ज्या पक्षासोबत निवडून आले त्या पक्षाशी प्रामाणिक राहिले नाही आणि आज काल परवा तर इतकं खालच्या थराला राजकारण गेलंय, त्यावर बोललं पाहिजे. निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप होत असतात, प्राप्त परिस्थितीला ज्या त्या बोलावे लागतात. आम्हालाही तसं तेव्हा वाटायचं, आम्ही सरांचे विरोधक असताना आम्हालाही वाटायचं का सरांनी पक्ष सोडला आणि आमच्या जुन्या व्हिडिओ क्लिप ते व्हायरल करताय. माणसांनो, बांधवांनो, तरुण भावांनो, व्हिडिओ क्लिप काढावे लागतात तर त्यांच्या पायाखालची वाळू ही सरकलेली आहे आणि पायाखालची वाळू सरकलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत या मतदारसंघाचे आमदार राहणार नाही. बांधवांनो, जर तुम्ही बघितलं असेल या मतदारसंघामध्ये खरी गद्दारी आणि खरी बेईमानी कुणी केली असेल तो महालगावचा वाचाळवीर भाषणामध्ये साबरबाई म्हणतो की आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सरांनी 3000 कोटीची जी कामं केली ती या वाचाळवीराला दिसत नाही. परंतु महाराष्ट्राच्या उलट तो बोलतो की प्राध्यापक बोरनारे सरांनी खडी खाल्ली, डांबर खाल्लं, विटा खाल्ल्या, स्टील खाल्ल्या. त्याचा माझा सवाल आहे का तू शिक्षण सभापती होता, तू आरोग्य सभापती होता, त्या कालखंडामध्ये तू काय केलं? शाळा खोल्याचे पत्रे खाल्ले, शाळा खोल्याचं वाल कंपाऊंड खाल्लं, उरलं सुरलं पोरायच्या शाळेचा भात खाल्ला आणि कोविडमध्ये सगळी जनता संकटात होती, पण या पठ्ठ्याला कोरोना देव प्रसन्न झाला. यांच्याकडे आरोग्य सभापती पद आलं, मग यांनी ती बी संधी सोडली नाही. यांना मास्क खाल्ले, यांना सॅनिटायझर खाल्लं, यांनी काय काय खाल्लं. तर ही जनता 23 तारखेच्या मतदानानंतर प्राध्यापक बोरनारे सर निवडून येतील आणि यांनी काय खाल्लं ना त्याचं आपण करण्याचं काम आगामी काळामध्ये, आगामी कालखंडामध्ये करणार आहोत. त्यामुळे हे विरोधक काही बोलतील काही बोलतील, परंतु तुम्हाला मला एक सांगायचंय का जो विकास प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सरांनी एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली केलेला आहे, हा विकासाचा गाडा पूर्ववत सुरू ठेवण्यासाठी आपल्याला परत एकदा प्राध्यापक बोरनारे सरांना या विधानसभेत पाठवायचं आहे. बांधवांनो, यांची पळताभुई थोडी झाली. साबेरबाई ज्या दिवशी आले त्या दिवशी जे लोक मागच्या विधानसभेला 4 उमेदवार बोरनारे सरांच्या विरोधात लढले ते 4 लोक स्टेजवर आहे. हे लोक कशासाठी आहे? जो प्राध्यापक बोरनारे सरांनी पांडुरंग भाऊ जगदाळे जो केलेला विकास आहे, या विकासा ही मंडळी यांच्या सोबत आहे. आणि अजून शिंदे साहेब येण्याच्या अगोदरच हे मैदान एवढ्या मोठ्या संख्येनं भरलेलं आहे. ही सभा आपल्याला साबेरबाई परवा माहीत झाली आणि आताच्या आता हे 2 दिवसात नियोजन आहे. परंतु याच मैदानावर उद्धवजी ठाकरे यांची 15 दिवसापूर्वी 15 तारखेला सभा होती, 8 दिवस नियोजन झालं महाराज, परंतु तरी इतका जनसागर त्या सभेमध्ये नव्हता. मला तुम्हाला सांगायचंय, तुम्ही जेव्हा दुसऱ्याकडे गद्दारीचे आरोप करत असाल आणि निष्ठेची भाषा तुम्ही आम्हाला शिकू नका. या महाविकास आघाडीनं निष्ठावंतांना उमेदवाऱ्या दिल्यात का? निष्ठावंताला नाही तर आयात उमेदवारांना उमेदवाऱ्या दिल्या. सिल्लोडमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आयात केला, सुरेश बनकर त्याचं नाव आहे. पश्चिम मध्ये राजू शिंदे आयात केला, तो भारतीय जनता पार्टीतून येतोय. vaijapur त भारतीय जनता पार्टीमधून उमेदवार आयात केला, त्याचं नाव डॉक्टर. पैठणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधून दत्ता गोल्डे आयात केला. मग मला तुम्हाला सवाल आहे का ही जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची लोक निष्ठेची भाषा करतात, हे निष्ठावान नाही, हेच गद्दार बांधवांनो. त्यामुळे तुम्ही किती आरोप करत असाल, आता आता एक सांगतो, राह में खतरे कितने भी हो, राह में खतरे कितने भी हो, लेकिन ठहरता कौन है? मौत कल आती है आज आ जाए, अरे डरता कौन है? मौत कल आती है आज आ जाए, लेकिन डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबले अकेला हूं मैं, मगर फैसला मैदान में होगा. हारता कौन है और जीतता कौन है, हारता कौन है और जीतता कौन है. आणि तुमची ही उपस्थिती या मतदारसंघाचे आमदार परत एकदा प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर झाल्याशिवाय राहणार नाही, एवढा आपण सर्वजण संकल्प करूया. बोरनारे सरांना अधिकची मतं देऊन प्रचंड मताधिक्यानं विजयी करूया, एवढंच सांगतो. वेळेअभावी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
धन्यवाद प्रशांत भाऊ. यानंतर गांगड सर यांना विनंती आहे की आपण 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय वक्त्यांना नम्र विनंती आहे की शेवटी आपण धनुष्यबाणाला मतदान करण्यासाठी पुनश्च एक.